मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या विचारतो, काय अगं ए निरुपा, तू वाईटाला वाईट लगेच म्हणते, मग चांगल्याला चांगलं म्हणायला काय झालं? अगं हा शिरा तुझ्या नवीन सुनेने बनवलाय, मग कसा झालाय ते सांगायला काय तुझं तो बोबडी वळते का? असं म्हणून तो निरुपाची खरडपट्टी काढतो आणि विचारतो, सांग ना आता कसा झालाय. तेव्हा निरुपा ही सत्याकडे पाहतच राहते आणि त्यानंतर ती काहीही बोलत नाही, एकदम गप्प गप्प असते. तर सत्या पुन्हा म्हणतो, ए निरुपा बोल ना आता, आता बोलायला काय झालं गं? मगाशी तर खूप बोलत होतीस ना तू. त्यावेळी निरुपा फक्त हो असं म्हणते. त्यावेळी सत्या म्हणतो, असं तोंड उघडायला काय होतं गं? अगं तू चांगल्याला ना चांगलं कधीच म्हणत नाही, असं म्हणून तो आता तिला खूप सुनावतो. मग आता रवी, मीरा, सत्या, सुधाकर राव हे निरुपाकडे पाहून हसतात आणि रियालासुद्धा तेवढाच आनंद झालेला असतो, कारण सत्याने अगदी शांतपणे परिस्थिती हँडल करून रियाला तिचा मान मिळवून दिलेला असतो. मग पुढे सत्या सांगतो, या पोरीला आमच्या घरी कसलाही त्रास होऊ देणार नाही, हा शब्द मी तिच्या बापाला दिलाय आणि तुला तर माहीत आहे ना सत्या त्याचा शब्द पाळतो म्हणजे पाळतोच. तेव्हा सगळेजण आता सत्याकडे पाहतच राहतात, कारण सत्याच्या शब्दासमोर स्वतः सत्यासुद्धा मोठा नाही. असं म्हणून सत्या आता त्याचं कॉलर पुन्हा एकदा अशी मागे टाकतो आणि ती चैन अशी भिरकवतो आणि त्याच्या स्टाईलमध्येच तो आता जेवण करणार असतो. तेव्हा रिया खूप कौतुकाने सत्याकडे पाहत असते आणि हसते, कारण सत्याने खूप हुशारीने आता रियाला अगदी सगळ्यांसमोर तोंडावर पाडण्यापासून वाचवलेलं असतं. तेव्हा सुधाकर राव हे विचारतात, सत्यजित अरे तू की नाही सगळ्यांचा बाप आहेस, अरे कुणाला कसं झुकवायचं ना हे तुला अगदी बरोबर कळतं. मग निरुपा आपली मानच खाली करते, कारण निरुपाला बरोबर आता सत्याने झुकवलेलं असतं. तेव्हा देविका आणि पंकजसुद्धा खाली मान घालतात. पुढे आता सुधाकर राव हे सत्याचं खूप कौतुक करत असतात आणि म्हणतात, तू बरोबर सगळं काही व्यवस्थित हँडल करतो हा सत्यजित. मग सत्या म्हणतो, हो बाप बरोबर आहे माझंच ना, कारण माझी बायको सोबत असताना घरात नासधूस करणाऱ्या ज्या चिचुंद्र्या असतात ना त्या बरोबर आमच्यासमोर अशा झुकतात. तेव्हा चिचुंद्री हा शब्द त्याने वापरल्यामुळे देविकाला ते खूपच झोंबतं. तेवढ्यातच आता दरवाजाची बेल वाजते, तेव्हा सर्वजण दाराकडे पाहतात. सत्या म्हणतो, थांब हा मी बघतो, असं म्हणून तो स्वतः दार उघडायला जातो. तेव्हा आता सत्या दार उघडून समोर पाहतो तर तेथे एक त्याच्यासाठी पत्र आलेलं असतं. तो विचारतो, काय हो, कोण हवंय तुम्हाला? तो माणूस सांगतो, अहो तुमची बेल कॅन्सल करण्यासाठी तुमच्या विरुद्ध कोर्टामध्ये एक केस लागली आहे. हे ऐकून आता सत्याला प्रचंड असा धक्का बसतो. तर सगळेजण आता ते सगळं बोलणं ऐकतात आणि सत्याकडे पाहतच राहतात.
तेव्हा देविका, पंकज आणि निरूपाला मात्र खूपच आनंद होतो. त्यानंतर इकडे सत्या अगदी शॉकमध्येच असतो. तो विचारतो, माझी बेल? अहो दादा दादा थांबा थांबा असं म्हणून तो त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण आता ते थांबत नाही, ते तसेच जातात. सत्या आता ते सर्व पत्र वाचतो आणि त्यालाही जबरदस्त असा धक्का बसतो. त्याला आता या गोष्टीचा प्रचंड असा मनस्ताप झालेला असतो. त्यावेळी निरूपा, पंकज, देविका या तिघांनाही मात्र खूप आनंद होतो की सत्याच्या आयुष्यात पुन्हा एकदा तेच नवीन वादळ आलं. मग आता ते तिघेही एकमेकांकडे पाहून जेव्हा हसतात तेव्हा रिया त्यांच्याकडे पाहते. त्यानंतर सत्याला अचानकच एक फोन येतो. आता विक्रांतचा असतो. तेव्हा सत्या हॅलो असं बोलतो तर विक्रांत रागातच म्हणतो, ए सत्या, तू माझ्या मुलीचं लग्न लावून दिलं ना, आता बघतच राहा मी तुझी कशी बेल कॅन्सल करतो. तुला याचं कमिशन मिळालंच असेल माझ्या मुलीचं लग्न लावलं म्हणून, आता आयुष्यभर बस तू जेलमध्ये सडत, असं म्हणून तो रागातच फोन ठेवतो. तेव्हा सत्याला आता खूप वाईट वाटतं की एवढं चांगलं वागून देखील आपल्याबरोबर असंच का होतंय. तेव्हा मीरा आता सत्याकडे जाते आणि त्याच्या हातात असणारं ते पेपर्स घेते आणि वाचू लागते. तेव्हा तिलाही आता कळत नाही नक्की हे काय होतंय. तेव्हा सत्याचा पडलेला चेहरा मीराला पाहवत नाही, ती त्याला धीर देते. इकडे आता देविका खुणावूनच विचारते, काय झालं असेल रे पंकज? तेव्हा तो म्हणतो, काही नाही, त्याला ना आता आतमध्ये टाकणार आहेत कायमचा असं वाटतंय. तेव्हा मात्र आता निरूपाला हसू येतं आणि तिच्या मनासारखं होतं. त्याचवेळी आता रिया, सुधाकरराव, रवी या तिघांनाही खूप टेन्शन येतं. तर दुसरीकडे निरूपा आता काही वेळाने लगेच आपल्या पारूकडे जाते आणि तेथे गेल्यानंतर ती म्हणते, अगं तुला माहिती आहे त्या पनवतीने काय केलं? त्या ढवळीकरच्या मुलीने जो शिरा बनवला होता ना तो होता तिखट जरा, कारण त्याच्यामध्ये काळी मिरीची पावडर टाकली गेली होती आणि त्या पनवतीने काय केलं, तो शिरा अगदी रिपेअर केला. त्यानंतर तो तिला घेऊन किचनमध्ये गेला आणि काय जादू केली आपल्यालाच कळत नाही. अगं एवढा फर्स्ट क्लास शिरा बनवला ना, अगं ज्या पोरीला त्याने पाठीशी घातलं तिच्याच बापाने आता त्याला नोटीस पाठवली आहे. तो मला अद्दल घडवायला निघाला होता ना, आता बघ कशी त्यालाच अद्दल घडली, असं निरूपा हसतच म्हणते. तेव्हा पारू हसत नसते, काहीही रिॲक्शन देत नसते. ते पाहून आता निरूपा म्हणते, अगं हास ना, काहीच का बोलत नाहीये तू, काहीच का रिॲक्शन देत नाहीये? अगं झालंय काय तुला? कारण एवढी चांगली बातमी सांगण्यासाठी मी तुझ्या घरापर्यंत आले आणि तू हसतसुद्धा नाही. मग आता पारूस तिच्यावर ओरडते आणि विचारते, मलाच कळत नाही तुझं हे डोसकं ना कसं चालतं ते, तुझ्या डोसक्यात ते शिरत नाहीये की तुलाच ते शिरून घ्यायचं नाहीये. मग आता ती विचारते, तो पनवती आतमध्ये चाललाय ना, मग मला काय विचारतेस तू की मी येड्यागत वागते म्हणून? तेव्हा मी सत्याबद्दल नाही तर रियाबद्दल बोलते आहे असं आता पारू म्हणते. तरीही निरूपाच्या लक्षात येतच नाही नक्की पारूला म्हणायचंय काय. तेव्हा आता ती म्हणते, अगं रियाचं लग्न तुझ्या रवीशी झालंय, म्हटल्यानंतर तुला लॉटरी लागली आहे, लॉटरी. अगं तुला कळत नाही का, तुझ्याच डोक्यात होतं ना की तुला श्रीमंत घरातली सून पाहिजे, श्रीमंत घरातली सून पाहिजे. आता ती श्रीमंत बापाची मुलगी तुझ्या घरामध्ये सून म्हणून आली आहे तर तू तिच्याशी पंगे घेतेस का? अगं कोणाची पोरगी आहे ते आपल्याला काय करायचंय, पण ती श्रीमंत बापाची मुलगी तुझी तर सून आहे ना, तुला कळायला नको का आत्तापर्यंत? तेव्हा निरूपाला आता समजतं की नक्की पुढे काय करायचंय. पारूसुद्धा तिला सांगत असते. तर दुसरीकडे आता सत्या हा खूप संतापलेला असतो. तो रूममध्ये जाऊन सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त फेकत असतो. तेव्हा मीरा तेथे जाते आणि त्याला म्हणते काय झालंय? तेव्हा आता सत्या म्हणतो हे पाहिलंय ना, हे जे पेपर्स मला आले आहेत पोलीस स्टेशनमधून ते पाहिलेच असतील ना तू, बघ काय चाललंय माझ्या आयुष्यात. अगं यामध्ये ना कोर्टाच्या हजेरीची तारीख आहे असं म्हणून तो ते पेपर्सच फेकून देतो. अगं तो स्वतःची ताकद वापरून हे सगळं काही करतोय आणि वर फोन करून मला धमकी देतोय की माझी बेल तो कॅन्सल करणार आणि काय म्हणे तर ही केस कोर्टामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये चालणार. तेव्हा मीराला आता खूपच वाईट वाटतं. त्यानंतर ती मनातच विचार करते की आता हे नवीन एक संकट, आता रियाच्या बाबांना कल्पनासुद्धा नसेल त्यांच्या मुलीला त्रास होऊ नये यासाठी हे काय काय करतायत आणि इकडे तेच मुद्दाम यांना त्रास देत आहेत. आता सत्याला त्याच्या भोळेपणावरच आता संशय येऊ लागतो आणि म्हणतो की खरंच भल्याची दुनियाच राहिली नाहीये, मी लोकांसाठी एवढं सगळं काही करतो आणि ते सगळेजण माझ्या विरुद्धच अगदी खार खाऊन आहेत. काय करू धूमकेतू, मीच सांग ना, चांगला वागू की नको ग? आणि माणुसकी नावाचा काहीतरी प्रकार असतो हे सुद्धा त्याला माहीत नाही. फक्त स्वतःचा स्वार्थ कसा पूर्ण करता येतो एवढंच जमतं. ती रिया त्याच्या पोटची पोरगी आहे ना, ती सुद्धा अगदी एकुलती एक. मग तिच्यासाठी चांगलं काय वाईट काय याचा सुद्धा विचार करायला नको का त्या माणसाने? कारण रिया आणि रव्याचं मी लग्न लावून दिलं, पण त्यांच्यावर जबरदस्ती नाही लग्न करण्याची, कारण त्या दोघांचं ना एकमेकांवर प्रेम होतं आणि म्हणूनच मी लग्न लावलं. पण त्याला समजत नाही का आपल्या पोटच्या पोरीला काय लागतं आणि काय नको? मी त्या दोघांचं लग्न लावून दिलं म्हणून त्याच्या नाकाला झोंबल्या लगेच मिरच्या. इथे अगोदर या केसमधनं कसं बाहेर पडावं यामुळे डोसकं फिरलंय आणि तू स्वतः इकडे तिकडे हातपाय मारून मला तर बेल मिळवून दिली आणि हा तर आता बेलसुद्धा रद्द करायला निघालाय. पैसा आहे, पावर आहे म्हणून हवं तसं वापरायचं का ते? मीरा मनात विचार करते, यांना तर खूप टेन्शन आले. खरं तर टेन्शन मलासुद्धा आलंय, पण जर मी टेन्शन माझ्या चेहऱ्यावर दाखवलं तर मग यांनासुद्धा टेन्शन येईल. अगोदर यांना शांत केलं पाहिजे. पुढे आता पारू सांगते, मला एक कळत नाही ग, तू तिच्या विरोधात होतीच का? अगं उलट तू तिला सांभाळायला हवं आणि खुश ठेवायला हवं आणि यातच तुझे दोन फायदे आहेत. तेव्हा मूर्ख निरूपा विचारते, काय माझे दोन फायदे आणि कोणते दोन? मग पारू अगदी आनंदानेच सांगते, पहिलं म्हणजे श्रीमंत घराण्यातली मुलगी तुझ्या घरामध्ये सून म्हणून आली आहे आणि दुसरा तुझा कट्टर दुश्मन कोण आहे? तो सत्या, हो की नाही? मग निरुपा तोंड वाकडं करत म्हणते, अगं पनवती, आणि त्याच पनवतीची तुझा श्रीमंत व्याही हा वाट लावतोय म्हणजे विक्रम. अगं आहे की नाही एका दगडामध्ये दोन पक्षी? असं म्हणून आता पारू निरूपाच्या मनात वेगळ्याच गोष्टी आता भरवते आणि म्हणते, निरू आता माझं ऐक बरं, अगं त्या रियाला सांभाळ आणि तिच्या बापाबरोबर ना तू हात मिळवणी कर आणि यातच तुझा खूप मोठा फायदा आहे. तेव्हा निरूपाला आता सगळ्या गोष्टी लक्षात येतात आणि ती त्याप्रमाणेच करणार असते. इकडे आता मीरा ही सत्याला समजावते, अहो आमचे दादा ना नेहमी म्हणायचे वाईटातून चांगलं बनायला शिकलं पाहिजे. मग सत्या म्हणतो, अगं माझा बापसुद्धा तेच सांगतो की, पण वाईटातनं चांगलं कसं शोधायचं सांग बरं. मग आता मीरा म्हणते, आता हे बघा की जे काही झालं आहे ना ते अगदी चांगलंच आहे, कारण तुमची केस फास्ट ट्रॅकवर गेली आणि तुम्ही काही केलं सुद्धा नाही, म्हणजे आपण या सगळ्यातनं लवकरात लवकर बाहेर पडू. तेव्हा सत्या म्हणतो, पण हा विचार तर मी केलाच नाही. तेव्हा मीरा सांगते, कारण तुम्ही ना खूप चिडला होतात आणि तुम्हाला चिडल्यानंतर काही म्हणजे काहीही समजत नाही, कारण कुणी काही सांगितलेलं सुद्धा तुमच्या डोक्यात जात नाही. शेवटी कसं आहे ना, बुद्धीची जागा जर रागाने घेतली की सगळा काही अगदी घोळच होतो. दुसऱ्यांचं सोडा, अहो माझं सुद्धा तुम्ही ऐकत नाही. मग तेव्हा सत्या आता मीराकडे पाहतच राहतो आणि विचारतो, काय ग धुमके तू, मी तुझं ऐकत नाही का? मग मीरा नाही असं म्हणते. मग आता मीरा म्हणते की चिडल्यानंतर मी तुम्हाला काय करायला सांगितलं होतं? तेव्हा सत्याला आठवतं की चिडल्यानंतर मीराने मला मित्रांची नावं घ्यायला सांगितली, 10 पासून 1 पर्यंत आकडे मोजायला सांगितले किंवा एक एक करून गोड पदार्थांची नावं घ्यायला सांगितले, पण चिडचिड करायची नाही. अहो आठवतंय का? आता हे सगळं उचलायला मी त्या देविकाला बोलवू की तुम्ही तुमचंच करणार आहात, असं ती आता सत्याला विचारते. तेव्हा सत्या मात्र हसतो आणि मीराकडे पाहतच राहतो. तेव्हा आता सत्या हा गुपचूप जातो आणि खुर्ची वगैरे त्याने जे पाडलेली असते ती सर्व काही अगदी व्यवस्थित ठेवतो आणि मीराकडे पाहून हसतो. मग सत्या आपलं ऐकतोय हे पाहून मीराला देखील तेवढाच आनंद होतो. मग त्यानंतर तो विचारतो, खुश ना? तेव्हा आता मीरा म्हणते, हो खुश. मग मीरा त्याला आत्मविश्वासाने सांगते, काळजी करू नका, आपण दोघेही मिळून ही केस लढू आणि तुम्हाला या प्रकरणातून सोडवू. मग आता सत्यासुद्धा खुश होतो की माझी मीरा माझ्यासोबत असल्यानंतर मला दुसरं काहीही नको. तेव्हा मीरा आता मनातच विचार करते की काहीही झालं तरी मी यांना तर म्हटलेली आहे मी तुम्हाला साथ देईल म्हणून, परंतु पुढे काय वाढून ठेवलंय ना हे माझंच मला कळत नाही. आपण प्रयत्न करताना अजिबातच थांबायचं नाही आणि ही केस जिंकूनच दाखवायची, असं म्हणून ती सत्याकडे पाहून हसते. तेव्हा सत्याही तिच्याकडे पाहून आता हसत असतो. त्यानंतर सत्या आणि मीरा हे दोघेही आता वकिलांकडे जातात. अर्जुनचा जो मित्र असतो त्याच वकिलाकडे ते गेलेले असतात.
तेव्हा आता मीरा सगळा काही प्रॉब्लेम सांगते आणि माझ्या नवऱ्याने खरंच काही केलेलं नाही आहे, यातून त्याची सुटका करा असं सांगते. तेव्हा आता ते वकील म्हणतात, तुम्ही अजिबात यांची काही काळजी करू नका, मी आहे ना, मी करतो सगळं हँडल. अहो या केसचा निकाल ना नक्कीच आपल्या बाजूने लागेल. मी अशा केसेस कधीच हरत नाही. फक्त माझी फी ना 1 लाख रुपये आहे, 5,000 रुपये ॲडव्हान्स घेईल आणि तुमची केस लढून दाखवेन. त्यानंतर तुम्ही मला माझे पैसे द्या. खरंच तुम्हाला जर यातून बाहेर पडायचं असेल आणि तुम्हाला परवडत असेल तर मग तुम्ही माझ्याकडे नक्कीच येऊ शकता आणि मदत मागू शकता. तेव्हा सत्या आता मीराकडे पाहतो तर मीरा आता त्याला धीरानेच सांगते की होईल सगळं काही, नका टेन्शन घेऊ. मग मीरा आता लगेचच पर्समधून पैसे काढते आणि 5,000 रुपये वकिलाच्या हातात टेकवते. म्हणते की हा झाला तुमचा ॲडव्हान्स. तेव्हा आता काहीही झालं तरी माझ्या नवऱ्याला यातून सोडवा असं मीरा रिक्वेस्ट करून सांगते. तेव्हा आता ते वकील म्हणतात, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सगळं काही व्यवस्थित मॅनेज करतो. तेव्हा सत्या आता त्याचे आभार मानतो आणि thank you साहेब, लय लय आभार असं म्हणतो. मग त्यानंतर मीरा सांगते, साहेब तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल तर तसं सांगा, कारण मी तुम्हाला नक्कीच ही माहिती सांगू शकते. हो नक्कीच, का नाही असं म्हणून वकील साहेब आता त्यांना जायला सांगतात. त्यानंतर सत्या आणि मीरा दोघेही तेथून जातात खरं, पण आता सुजित कुमार हा तेथेच लपलेला असतो आणि त्यामुळे तो सत्या मीराला जाताना पाहतो आणि लगेचच वकिलांच्या केबिनमध्ये शिरतो. मग आता आतमध्ये गेल्यानंतर वकिलांना तो विचारतो, मिळाले का पैसे? पण आता मी तुम्हाला ना डबल पैसे देतो. तेव्हा मी तुला त्यांच्यापेक्षा पैसे जास्त देतो, पण एक गोष्ट तुला करावी लागेल. तेव्हा काय करावं लागेल असं आता तो विचारतो. सुजित कुमार सांगतो की कसं आहे ना, सत्या आणि मीराच्या बाजूने तू लढत आहे हे माहीत आहे, तू त्यांची केस घेतली आहे हे सुद्धा मला चांगलं ठाऊक आहे, पण तुला जर जास्त पैसे मिळाले, तू त्यांच्या विरोधात लढलास तर काय हरकत आहे. तेव्हा तो म्हणतो, बरं ठीक आहे, मला पुढे सांगा काय करायचं. मग सुजित कुमार सगळं काही त्याला डिटेलमध्ये सांगतो. त्यावेळी पैशांच्या हव्यासापोटी वकील लगेचच आता सुजित कुमारबरोबर हात मिळवणी करतो आणि म्हणतो की मी फक्त आता सत्या आणि मीराची केस ही देखावा केल्यासारखी लढणार, म्हणजेच त्यांना असं वाटायला हवं की मी केस लढतोय पण निकाल तुमच्याच बाजूने लावणार. मग त्यावेळी आता त्या दोघांचा तसा प्लॅन होतो. तिकडे विक्रम शलाकाला म्हणतो, आता तू बघच, आता त्या भिकारड्या सत्याची कशी झोप उडाली असेल त्याला ते लेटर मिळाल्यापासून. मला तो डोळे दाखवतो ना आणि मला माज दाखवतो ना, आताच राहा त्याचा माज मी कसा उतरवतो ते. तेवढ्यातच निरूपा आता तेथे येते. त्या निरूपा दिसल्याबरोबरच ती विक्रांतला आता नजरेने खुणावते, तेव्हा तो मागे पाहतो. मग आता निरूपाला पाहून त्याला प्रचंड राग येतो. तेव्हा निरूपाला आता रागातच शलाका विचारते, काय हो तुम्ही का आलात इथे? तुमच्या त्या मुलाला नोटीस पाठवली म्हणून तुम्ही भांडायला आलात का? मग आता निरुपा हसते आणि म्हणते, नाही नाही हो, मी कशाला भांडायला येईल? तुम्ही जे केलंय ना त्याचं कौतुकच करायला मी आली आहे. अहो तुम्ही तर एकदमच तीर असा निशाण्यावर मारलाय. अहो त्या पनवतीला म्हणजे सत्याला शिक्षा मिळायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे ना? मग टाका ना आत, कारण माझं काहीही म्हणणं नाही आहे. तेव्हा विक्रांत आणि शलाकाला समजतच नाही की नक्की या बाईचं म्हणणं काय आहे. त्यावेळी आता शलाका विचारते, तुम्ही त्या सत्याविषयी इथे बोलायला तर नाही आलात, मग कशाविषयी बोलायला आलात नक्की? तेव्हा निरुपा म्हणते, आपलं आपलं बोलणं चाललंय, त्यामध्ये त्या पनवतीचा तरी काय संबंध? मरू दे त्याला, जाऊ दे जेलामध्ये, नाहीतर सडू दे त्याला तिकडे. अहो आपल्याला काय करायचंय नाही का? मी फक्त बोलायला आले ना ते माझ्या सुनेबद्दल. तेव्हा हे दोघेही एकमेकांकडे पाहतात. त्यावेळी आता निरुपा सांगते, अहो माझी सून रिया आणि तुमची पोरगी. तेव्हा विक्रांतला राग येतो आणि तो रागातच म्हणतो, हे पहा. मग आता ती म्हणते, हो बघते बघते, आणि आता तुम्ही व्याही म्हटल्यानंतर बघावं लागणारच ना, पण त्या अगोदर मी काय सांगते ना ते अगोदर ऐका. हे पहा, मी तुमच्या पोरीला ना माझ्या घरी अगदी राणीसारखं ठेवेन आणि तिला काहीसुद्धा कमी पडू देणार नाही. अगदी 5 स्टार हॉटेलमध्ये जसं ठेवतात ना तसं ठेवेन. आता आमच्या यांनी सुद्धा तिला आपलं मानलंय, आता अजून काय हवंय, हो की नाही? तेव्हा शलाका विचारते, पण तुमचा तो सत्या? त्यावेळी निरुपा म्हणते, हॅ त्या सत्याचं काय आहे, कारण त्याला एकदा आत टाकलं की संपला संपला, त्याचा विषयच संपला. आणि तसंसुद्धा सत्या आणि रियाचं जरा चांगलंच जमतंय, पण तुम्ही त्याला आता आतमध्ये टाकलं ना मग तसा विषयच संपून जाईल. सत्या जेलमध्ये आणि रिया आमच्या घरी अगदी सुखात. तरीही निरुपाचं बोलणं यांना काही खरं वाटतच नसतं. तेव्हा निरुपा सांगते, अहो मुलीच्या आई आणि बापाचं काळीज काय असतं ना हे आम्हाला चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. अहो मला पोरगी नाही आहे, पण मी तरी कुणाच्या घरची पोरगी आहेच ना, त्यामुळे तुमच्या घरची पोर ही आमच्या घरची आता सून आहे. मी तुमच्या पोरीला अगदी पोटच्या पोरीप्रमाणे जपेन. हां हे पहा विहीनबाई, शलाका ताई, अहो प्रत्येक आईबापाला असं वाटत असतं ना आपली मुलगी ज्या घरात जाईल तिथे तिला सुख मिळावं म्हणून. आता असंच तुमचंसुद्धा म्हणणं असेल की नाही, असेल की नाही, असं ती त्या दोघांना कोंडीत पकडत विचारते. आता ना तुम्ही सेम तसाच विचार करा, कारण आमच्या घरामध्ये ना तुमची रियाच सर्वात जास्त सुखाने राहीन. अहो तिला मी पाहिजे ते देईल, पिझ्झा बर्गर फॅशन करायला अगदी सगळं सगळं काही देईन. तिला शॉपिंग करायला अगदी जे हवं ते शॉपिंगसुद्धा करायला, असं म्हणून त्या दोघांना ती तसा शब्द देते. आणि ती मीरा आहे ना मीरा, आमच्या घरामध्ये तुमच्या रियाची मोलकरीण बनून राहीन बघाच, अगदी सुखात राहीन, तुम्ही काळजीच करू नका.
तुम्ही फक्त हे नातं ना आत्तापुरतं मान्य करा असं म्हणून ती ही विचार करायला भाग पाडते. तेव्हा निरुपा एवढी गोड बोलतीये आणि सांगतीये तर विश्वास ठेवायला काही हरकत नाही असं शलाकाला एका क्षणी वाटत असतं. तर विक्रांत मात्र आता तिच्याकडे पाठ करून उभा राहतो, कारण एकीकडे मुलगी आणि दुसरीकडे आता ही निरुपा असे त्याची द्विधा मनस्थिती झालेली असते. आणि चक्क मुलीच्या सासूने सांगितले की आम्ही तिला सुखात ठेवू म्हटल्यानंतर अजून काय हवं आपल्याला, आपल्या लेकीचा आनंदच असं विक्रांतला वाटतं. त्यानंतर आता शलाका ही पुढे जाते आणि म्हणते, तुम्ही जर आमच्या मुलीला सुखात ठेवणार असाल तर माझी यासाठी काहीच हरकत नाही आहे. तेव्हा विक्रांत जरा रागातच तिच्याकडे पाहतो. मग निरुपाचा चेहरा पडतो. त्यावेळी निरुपा आता एकदमच शांत होऊन जाते, पुढे काही बोलत नाही. ते पाहून शलाका सांगते, तुम्ही विक्रांतची नका काळजी करू, मी समजावते त्याला व्यवस्थित. तेव्हा समजवा समजवा, मी नाही काळजी करत असं निरुपा सांगते. मग काही वेळानंतर शलाका विचारते, सगळ्यांच्या फायद्याचं म्हणजे? तेव्हा तुमची पोरगी खुश तर तुम्ही खुश की नाही, आणि तुम्ही खुश म्हटल्यानंतर आम्ही खुश. निरुपा आता शब्दांची फिरवाफिरव करत शलाकालाच कोंडीत पकडते आणि प्लीज तुम्ही समजवा हा असं म्हणून ती आता येऊ का असं विचारते. मग शलाका हो म्हणते. त्यानंतर आता निरुपा ही विचार करू लागते जाता जाताच की आता माझे ना दोन फायदे होणार. रिया एकुलती एक असल्यामुळे ही सगळी संपत्ती माझ्याकडेच येणार, शिवाय माझ्या नाकी नऊ आणणारा हा पनवती कायमचा जेलामध्ये जाणार असं निरुपा मोठ्या तोऱ्यातच मनात विचार करू लागते. श्रीमंत होण्याची स्वप्न ती पाहू लागते. तिला या गोष्टीमुळे खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच आनंद आता झालेला असतो आणि त्यामुळे ती विक्रांत आणि शलाकाकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये निरुपा ही आता सोन्याचे कानातले, त्याचबरोबर रियासाठी खूप सारे गिफ्ट्स आणि कपडे काही घेऊन आलेली असते आणि म्हणते हे सगळं तुझ्यासाठी. या धक्क्यानेच आता निरुपाकडे पाहू लागते. तिला काही सुचत नसतं की एवढी कशी बदलली ही बाई अचानक. मग रवीला आणि घरच्यांना सुद्धा प्रश्न पडतो नक्की काय झालं असेल असं. त्याचवेळी आता सर्वजण हे निरुपाकडे पाहू लागतात. तेव्हा मीरासुद्धा विचार करते, सासूबाईंना तर रिया आवडत नव्हती, मग अचानक कशी आवडायला लागली मलाच कळत नाही आहे आता. काही वेळानंतर आता निरुपाला विक्रांतचा फोन येतो आणि फोन आल्यानंतर तो म्हणतो, आम्ही सगळं काही विसरून नव्याने सुरुवात करायचं म्हणतोय, दोघेही तुमच्या घरी येतोय, फक्त तेथे ना सत्या नसला पाहिजे एवढी माझी अट आहे. तेव्हा ठीक आहे असं निरुपा जेव्हा म्हणते आणि सारखी डोकावून डोकावून सत्याच्या रूममध्ये पाहते तर सत्या अजूनही तेथेच असतो. तर आता सत्याला बाहेर कसं घालवायचं याचा प्लॅन निरुपा करू लागते. अशाच मालिकांचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.